म्हणतात ना, खान तैशी माती, जे पेराल तेच उगवणार आहे. मित्रांनो, असंच जे आपण संस्कार हे पुढी आपल्या पुढील पिढीला पास करतो ते संस्कार घेऊन ती पुढची पिढी ही आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करते. ते आयुष्य राजकीय असो किंवा वैयक्तिक असो किंवा सामाजिक असो, आपण केलेल्या संस्कारावर त्या पिढीचं जे पुढलं भविष्य आहे ते उज्ज्वल आहे की अंधकारमय आहे हे सर्वस्व त्या गोष्टीवरती अवलंबून आहे. आपल्याला आज एका अशाच विषयावरती बोलायचं आहे आणि त्याबरोबरच तुमचे डोळेसुद्धा उघडायचे आहेत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आता मी रामकृष्ण हरिवाली आहे, मी म्हणजे मी आहे आणि ती आहे, कारण मी नेहमी रामकृष्ण हरी बोलतो, गळ्यात माळ आहे, वारकरी संप्रदायातील माणूस आहे. पण एक व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणातील एक व्यक्ती ही खासदार आहे, ते दिल्लीमध्ये जाऊन बसलेली आहे. ती व्यक्ती म्हणते मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही. हे बघा, देवाचं नामस्मरण कुणीही करू शकतं, जात धर्म ह्या गोष्टी येऊ शकत नाही. कुणी देव कोणता मानतं, कोणी देव कोणता मानतं, कोणी देव वैश्विक मानतं, ज्ञानेश्वर माऊलीसारखं. हा विषय त्यांचा त्यांचा आपला आपला आहे. पण मॅडम काय म्हणतात की मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही, पण कधी कधी खाते. काय खाते? मटण खाते. आणि मी मटण खाल्लेलं पांडुरंगाला चालतं. तुमचा काय प्रॉब्लेम आहे? आम्ही आमच्या पैशाने खातो, आम्ही कुणाचे मिंदे नाही. हे वक्तव्य आहे महाराष्ट्रामध्ये अतिशय स्वच्छ असलेल्या शरद पवार यांची कन्या सुसुताईचं आहे. ताईचं म्हणणं आहे की पांडुरंगाला आम्ही खाल्लेलं मटण चालतं, पण ते आमच्या गळ्यामध्ये माळ नाही, आम्ही रामकृष्ण हरिवाले, आमच्या या कुठल्या गोष्टीवरती आक्षेप नाही, पांडुरंग हा सर्वांचा आहे. पण या ठिकाणी फक्त दोन गोष्टीवरती आक्षेप आहे, ते म्हणजे की मटण खाल्लेलं पांडुरंगाला चालतं असं मला तर माझ्या ऐकण्यामध्ये नाही की आमचे जे आईवडील आहेत, आजी आजोबा आहेत, की संप्रदाय आहे, ही संप्रदाय आम्हाला काही सांगितलं नाही की मटण खाल्लेलं देवाला चालतं, ते देवाला देव चालवून घेतो. पण हे आताच जर असे जर संस्कार आपण पुढल्या पिढीला देत गेलो तर पुढची पिढी आपल्याकडनं काय घेणार आहे? हा एक आपण खासदार म्हणून जे बोलत आहोत ते स्वतः वैयक्तिक विचार मांडा, सर्वांना स्वातंत्र्य आहे. पण नेमकं आपण नेमके कुठले विचार पास करत आहोत, आपण लोकांवर नेमकं कुठल्या गोष्टी थोपत आहोत, ह्या गोष्टी कळल्या पाहिजे आपल्याला.
एक फक्त प्रत्येक वेळेस हिंदू धर्माविषयी बोलायचं, पण ज्यावेळेस हे गोल टोपीवाल्याची वेळ त्यावेळेस हे गपचीप बसतात, त्याविषयी यांची जीभ अजिबात उचलत नाही. हेच मोठं दुर्दैव आहे. आता यांच्याच संस्कारासारखे अजून एक व्यक्तिमत्व ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. एकेकाळी हिंदुत्वाची मुलूक तोफ संबोधणारे बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आदित्य ठाकरे साहेब, ते म्हणतात की आमच्या घरी नवरात्रीमध्ये निवदामध्ये प्रॉन्स आणि मासे चालतात. आता मला तर माहित नाही कुठे चालतात ते. एकाला पांडुरंगाला मटण खाल्ल्याला चालतंय, एकाला नवरात्रीमध्ये यांच्या घरी नैवेद्य ही मांसाचा आहे, मांसाहाराचा आहे. माझ्या ऐकण्यामध्ये तर हे कुठे गोष्टी मी ऐकल्या नाहीत की पाहिल्या नाहीत ही, आणि संप्रदायामध्ये ह्या गोष्टी कधी मी असं ऐकल्यात हे माझ्या लक्षामध्ये नाही. हा मांसाहार करावा किंवा नाही करावा हे आपल्या आपल्यावरती अवलंबून आहे, त्यासाठी कोणी कोणाला फोर्स करू शकत नाही. पण नेमकं तुम्ही देवी देवतांना मध्ये घेऊन का पडत आहात? आपले अजेंडे लावून धरण्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का करता, याकडे आमचा आक्षेप आहे. आणि आता जे पुढची गोष्ट आहे ती पुढची गोष्ट अशी आहे की काही दिवसापूर्वी म्हणजेच 24 तारखेला अंदाज जानेवारी फेब्रुवारीच्या 2024 मध्ये उद्धव ठाकरे साहेब एक वाक्य बोलले होते. ते जय श्रीराम म्हणतात, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतो, हे बोलणारे उद्धव ठाकरे आहेत. राम मंदिरासाठी राम मंदिरावर जी काही पहिली वीट उचलली होती ती शिवसैनिकांनी काढली होती आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे असं बोलणारे बाळासाहेब ठाकरे कुठे, आणि हे पळकुटे असले स्वतःला हिंदुत्ववादी बोलणारे कुठे? एकीकडे यांच्या देवदेवताला मांसाहार चालतो, एकीकडे यांचं हिंदुत्व पूर्ण बदललंय. आणि आता जो चाललंय ते नेमकं चाललंय काय, नेमकं यांचं राजकारण नेमकं कसं चाललंय हेच कळायला मार्ग नाही. की आपल्या ह्या राजकारणाच्या माध्यमातून आपण लोकांसमोर नेमकं कुठला आदर्श ठेवतोय. कृष्ण जन्माष्टमीला चिकन वाटलं जातं 1000 किलो पुण्यामध्ये, कारण दहीहंडीला हा पवित्र, मला वाटत नाही की श्रीकृष्ण मटण अंडे मांस खाऊन मोठे झालेत. आम्ही तर आतापर्यंत हेच ऐकलेलं आहे की श्रीकृष्णानं लोण्याचे गोळे, लोणे, दूध, ताक हे खाऊन तो मोठा झालेला एक गवळ्याचा देव आपण म्हणून त्यांना बघतो. त्या गोकुळाष्टमी म्हणजे जन्माष्टमीला ह्या लोकांनी 1000 किलो चिकन वाटलं. आणि नेमकी आपण यांच्याकडनं अपेक्षा कुठली करतोय, नेमकं आपण यांना कुठल्या गोष्टीमुळे आपला आदर्श म्हणू शकतो किंवा आपण यांना कसं आपलं आयकॉन म्हणायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. तुम्हाला याचं उत्तर आपल्या शेवटच्या मुद्द्यात तुम्हाला कळून येईल.
आता उद्धव साहेबांनी जय श्रीराम म्हणणाऱ्याला हरामखोर म्हणतो किंवा हरामखोरपणा म्हणतो, या लोकांना जय श्रीराम सुद्धा नावाची ॲलर्जी झाली होती आणि ते राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला गेले नव्हते. त्यावरून जे एक वाक्य आठवलं, त्यावेळेस कुणीतरी एक महिला शरद पवारांना बोलली होती की रामाचं मंदिर बांधलं, फक्त मूर्ती रामाचीच, सीतेची मूर्ती का बरं नाही? सीतेची मूर्ती, आता यांना हे गोष्ट कळली पाहिजे. यामध्ये एक विसंगती अशी आहे की शरद पवारांना एक महिला येऊन सांगते, रामाविषयी सांगते, संबंध तर काहीच नाही, पण हे बोलतात, संबंध हे असे अर्थ लावतात. मग तिथं रामलल्लाचं मंदिर आहे, मग त्या ठिकाणी राम हे लहानपणी दाखवलेले आहेत. आता त्या ठिकाणी लहानपणीच रामाचं लग्न झालं होतं का? असे अनेक यांचे राजकारणाचे जे काही राजकारणपणा यांचा आहे तो नेहमी वेळोवेळी उघडा पडलाय, यांना लोकांना उघडं तेव्हाच केलंय. मग आता हे उद्धव ठाकरे जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोरपणा म्हणतात, आता यांचीच एक खासदार, एक स्टार खासदार, लाडक्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी एक दोन दिवसापूर्वी अयोध्येला दौरा केला आणि त्या ठिकाणी त्यांनी एक ट्विट केलं फोटो टाकून की जय श्रीराम. आता हे जय श्रीराम म्हणणाऱ्याला हे जर हरामखोर म्हणत असतील, मग प्रियंकांना सुद्धा त्यांनी हरामखोरच म्हणावं लागेल किंवा ते हरामखोरच आहेत, हे मी म्हणत नाही, हे ठाकरे साहेबांचीच बोल आहेत. तुम्हाला तो मी व्हिडिओ दाखवतो, एक वेळेस तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या.
हरामखोरपणा आहे होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय.
ज्या वेळेस गोष्ट आपल्यावरती बघा, आपण एखाद्या वेळेस पाठीमाग गोष्टी बोलून जातो आणि त्यावेळेस त्या गोष्टीचा इफेक्ट तत्कालीन जी काही परिस्थिती आहे त्यावरती होतो. असाच इफेक्ट गोकुळ अष्टमीचा बेस्टमधील पतपेढीवर झाला होता. 1000 किलो ज्या लोकांनी चिकन हंडी वाटली त्या लोकांना त्याच दही हंडीनं शून्यावरती बाद केलं. आणि या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट ऐकून खूप आश्चर्य वाटेल की ज्यावेळेस बेस्ट पतपेढीची निवडणूक उबाठानं हारली किंवा त्यांना तिथं दोघा भावांना एकत्रित राहून ते जमलं नाही, त्यांनी ते साध्य केलं नाही, ते तोंडघशी पडले गेले त्यावेळेस. मग त्यानंतर एक दोन गोष्टी समोर आल्या मित्रांनो. एक गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी जी काही त्यांची तिथं सेना होती, म्हणजे उबाठाची तिथं कामगार सेना होती, ते पदाधिकारी आणि ती सेना पूर्णपणे बरखास्त त्या ठिकाणी केली गेली.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, ही जन्माष्टमीला चिकन हंडी वाटणाऱ्यांना दही हंडीनं आरामशीर पराभूत केलं. ते ही मराठी लोकांना साथ दिली. मराठी बोलतोय मी खास करून या ठिकाणी, कारण BMCच्या बेस्ट पतसंस्थेमध्ये बहुतांश वोटर हे महाराष्ट्रातीलच आहे, मराठीच आहेत. त्या ठिकाणी UP बिहारवाले नाहीत. आणि त्या ठिकाणी कुठले मशीन नव्हती, कुठलं काय, तिथं जे वोटिंग आहे ते बॅलेटनं झाले. जे जे मुद्दे आहेत हे मुद्द्याला पूर्ण इथं मित्रांनो चोप लागलेला आहे. आणि आता एवढ्या दिवसानंतर राहुल गांधी यांचं जे वक्तव्य होतं, त्यांनी ते रान पेटवलं होतं मधल्या काळात, ते आता पण चालू आहे. तोंडघशी पडले, त्यांना ECIनं झापलं, तरीही अजून ते परत त्यावरती आणि त्या विषयावरती राज ठाकरेंनी वक्तव्य केले काल. ते म्हणतंय की मतचोरीचा मुद्दा हा राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. त्यांना वाटलं की आता राहुल गांधी जे बोलतात ते बरोबर आहे. 2014 पासून महाराष्ट्रामध्ये मतचोरी होते. मग ज्यावेळेस यांचे 7 ते 8, 8-9 मध्ये जे काय यांचे आमदार निवडून आले होते ते मत चोरून आले होते का, हा एक प्रश्न राज ठाकरेंना पडला पाहिजे. अहो लोक मत हे चोरत नाहीत कोणी कुणाचे, मत हे लोक आपल्या अंतःकरणामधून देतात. कारण कोर्टानं सांगितलं, अहो हे लोक कुठलाही प्रूफ दाखवत नाहीत, फक्त आरोप करायचे, प्रूफ दाखवायचे नाहीत. प्रूफ दाखवा, लिगल केस लढा, कोर्टामध्ये टाका, पण फक्त आरोप करायचे, पुरावे दाखवायचे नाहीत. आम्ही भारतीय आहोत म्हणायचं, पण रहिवासी दाखवायचं नाही. हा असे यांचे अनेक स्कॅम चाललेले आहेत, पण त्या प्रत्येक स्कॅमला चोप आता बसत आहे आणि चोप बसल्यामुळं ह्या लोकांचं सगळं काय आहे ते उघडं आता पडत आहे. पण तुम्हाला मी यातनं सांगायचा प्रयत्न एकच केला आहे की जे सांप्रदायिक महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचे एक अलग जे काय अस्तित्व आहे भारतामध्ये आहे. तुकारामापासून ते बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जे लोक ह्या महाराष्ट्रामध्ये घडलेत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आता अशी तुच्छ पिढी बघून ह्या लोकांना हे वाईट वाटत असावं, एवढंच मला यातनं सांगायचं होतं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत आणि एका नवीन मुद्द्यासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.